वेळेला नुसतं पेपरमध्ये वाचलं तरी आम्ही इतके फोन लोकांचे घेतो आहोत. अनेक लोकांच्या जन लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की कुठल्याही परिस्थिती ही व्यक्ती भारतीय जनता पार्टीत येता कामा नये आणि त्यामुळे नक्कीच पक्षश्रेष्ठी याचा विचार करतील.
ताई, बडगुजरांबरोबर अनेक लोक जे आहेत, फक्त बडगुजरच नाही तर इतर काही नगरसेवक जे आहेत शिवसेनेचे उबाठातले, ते आपल्याकडे येणार आहे.
लोकांचे काय रिॲक्शन येत आहे?
तुमचा विरोध फक्त बडगुजरांना असणार आहे की विलास शिंदे किंवा इतर काही नगरसेवकांची चर्चा आहे त्यांनाही तुम्ही असणार आहे?
असं आहे की आत्तापर्यंत नाव हे फक्त बडगुजरांचं समोर आलेलं आहे. अजून कोणते लोकप्रतिनिधी येतात, कोणते कार्यकर्ते येतात, यांचं कुठलंही नाव हे आपल्या समोर आत्तापर्यंत आलेलं नाही. त्यामुळे जे नाव आले ते आम्ही सांगतो. आणि त्यातही मी स्वतः दोनदा त्यांच्या विरोधात उमेदवारी निवडून आलेली असल्यामुळे विधानसभेत, त्यामुळे मी स्वतः आणि आमच्या पूर्ण शहरातले सगळ्यांचा याला विरोध आहे.
ही जी नाराजी आहे, आपण ही नाराजी वरिष्ठांकडे कळवली आहे का?
वरिष्ठांपर्यंत नाराजी ही कळवलेली आहे आणि आताही आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहे.
ताई, या सगळ्या दरम्यान बडगुजर यांना पक्षात घेण्यासाठी कोण आग्रही दिसतंय, आपल्याला काय वाटतं या सगळ्या संदर्भात?
मी आत्ताच सांगितलं की सुधाकर बडगुजर यांनी अनेक गुन्हे केलेले आहेत. याचाच भा आत्ता तर आत्तापर्यंत मी अनेक गोष्टी सांगितल्या, परंतु ज्या वेळेला निवडणूक होती त्यावेळेला अत्यंत खालच्या थराला जाऊन आमच्या नेत्यांचा त्यांनी प्रचार केला, म्हणजे आमच्या नेत्यांवर टीका केली. अगदी मोदी असतील, अमितजी शाह असतील किंवा आमचे राज्य पातळीचे नेते असतील, यांच्यावर त्यांनी खालच्या थराचा प्रचार केलेला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की त्यांना ही भीती आहे, त्यांच्या अनेक गुन्हे आहेत आणि त्यांना स्वतःला इच्छा आहे की आपण या पक्षात गेलो तर आपण पवित्र होऊन जाऊ की काय, त्यामुळे त्यांचीच इच्छा आहे इथे यायची. किंवा कोण भरीस घालतं किंवा कोण करतंय याची मला कुठली कल्पना नाही.
ताई, आपण म्हणतात की तुमच्यासह सर्व शहराच्या पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे, मग त्यांना पायघड्या नेमकं कोण घालते? ते थेट मुख्यमंत्र्यांची जाऊन भेट घेत आहेत, कोणीतरी तर याच्यामधला दुवा असेल जो
ते वैयक्तिक निवेदन होतं ते.
त्यांचं ते वैयक्तिक कामगारांविषयी
असं करतोय.
निवेदन होतं, निवेदन.
निवेदन होतं. ते महापालिकेत म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांचे काही प्रश्न घेऊन ते तिथे गेलेले होते. प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनच मला सांगितलं. मी अजूनही सांगते की आपल्या माध्यमातून हे आत्तापर्यंत आलेलं आहे की ते प्रवेश करतायत. पक्षामध्ये कुठलीही चर्चा नाही, बैठकीत कुठलाही विषय नाही किंवा वरिष्ठांनी आम्हाला कोणीही सांगितलेलं नाही.
सांगितलं.
ताई, तुम्ही आता म्हणाल की गुन्हे लपवण्यासाठी भाजपमध्ये येत आहेत, असे भाजपमध्ये प्रवेश दिले जातात का की गुन्हे लपवावे?
हे पहा, कसं असतं की आमच्या वरचे वरिष्ठ जे नेते असतात ते आमचा पूर्ण हे निर्णय घेत असतात, त्यामुळे वरिष्ठ पातळीवरचे जे निर्णय आहेत ते आमचे वरचे लोक घेतील.
ओके ताई, thank you.
अजून काही घ्यायचं नाही.
व्हिज्युअल्स घेतील, फक्त व्हिज्युअल्स घेतील बस.
व्यवस्थित झालं काही.